आज काय रविवार स्पेशल चमचमीत बेत काय आहे?
गावठी कोंबड्याचं मटण.
गावठी कोंबड्याचं मटण. काय काय टाकलं याच्यामध्ये?
हा, लय दिवस झालं टाकायचं. टाकलंय मटण मसाला, कालचं काळं तिखट, हावरी आणि कांदा, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, खोबरं वाटणाला.
हम्म. हम्म.
इथं अजून हे बाजरीचं आणि डाळीचं पीठ भाजून ठेवलेलं पीठ टाकतो येसर म्हणून.
हा.
काय आता डाळ आणि बाजरी वाटायला वेळ पण नव्हता आणि लाईट पण जाते सारखीच, त्यामुळं नाही वाटलं.
हम्म. अजून
अजून काय, आता हे तरी सुटून द्यायची, चांगलं परतून परतून घ्यायचं.
याला तरी सुटून द्यायची का?
हे बघा, असं उजेडात लाईट गेली त्यामुळे तुम्हाला अंदाज
हा, आता दिसलं का? फ्लॅश लावली थोडी.
असं चांगलं परतून घ्यायचं आणि ह्यात नाळणी पाणी ओतायचं,
आणि पाणी.
आळणी पाणी ओतून घ्यायचं.
आणि ते काय मग? ते वाट वाटण आहे ना?
वाटण आहे ना, बाजरी आणि डाळीचा येसूर, डाळ बाजरीचा येसूर टाकतो
हा. आणि का त्याच्यामध्ये आपलं सगळ्यांचं लाड
आपल्या सगळ्यांच्या आवडीचं असं. आणि गावठी कोंबड्याचं मटण. कोंबडा छोटाच होता, लय मोठा नव्हता, लय दिवस झालं तो शिवला ठेवलंय काढून.
ह्याच्यात काढले शिवला
शिव तर खात नाही, ठेवलंय, खाल्लं तर खाल्लं म्हणून.
का असं होऊन द्यायचं?
काही असं चांगलं होऊन द्यायचं, परतून घ्यायचं.
उडतंय अंगावर.
पावसानं केला घोळ, नाही तर चुलीवरच बनवायचं होतं, चुलीवरच खायचं होतं, पण पावसानं केला सगळा घोळच.
हा, कुठं चूल मांडणार होतीस?
इथंच आणि गॅस घरात ठेवायचा होता थोडा वेळ, पण पावसानं सरपण झालं ओललं.
आता काय केलं ग?
बाजरीचं आणि डाळीचं पीठ होतं ते टाकलं, तो बाहेर गेले तेवढ्यात. आता या आळणी पाणी ओतून परतायचं म्हणजे तरी ती चांगली चव पण लागते, तरी पण येते.
हा हा.
असं आळणी मटणाची जी रशी असते ना पिवळ्या, ते टाकून परतायची, म्हणजे तरी येते चांगली.
हम्म. कसला भारी वास सुटलाय ना. हो का आला शिव, आला शिव.
गावठी कोंबडा आहे, गावरान कोंबडा. शिव बघा कसा आला येड्यावानी करतोय. त्याला पण मटण आज खायणार आहे शिव माझा. खाणार आहे का नाही रे शिव?
आणि शिव आमचा कुठे गेलेला माहितीये का?
फिरायला
फिरायला नव्हता याला, पोरं तिथं चल्लसाट खेळत होती आणि तिथं जाऊन बसलाय.
त्याच्या मित्रमंडळात बसला असेल, त्याला मित्रमंडळात घुसायला आवडतं. येड्यावानी करू नको, खटकं देऊन ये.
काय ह्याच्यात ही कवा टाकायचं?
असं टाकायचं.
हो का, कसा करतोय?
टनटन वाजवलं गाणं म्हणून दाखव आपल्या मित्रांना. टनटन वाजवलं तर गाणं म्हणून दाखव.
आती आती
हे आतमध्येच शिवला येतंय का बघा आमच्या.
त्याला येतच नाही. याच्यामध्ये ती कवा टाकणार ग?
कुठलं टाकायचं की हे परतू दे की चांगलं अगोदर.
टन टन वाजलं. हम्म.
असं असं व्हायला पाहिजे, तेल सुटायला पाहिजे त्या वाटणातनं, तेव्हा त्याला चव येते आणि तरी पण येते. आम्हाला आवडते मग तरीची भाजी.
हात काढ बरं जरा, फोटो काढून दे. का असं झालंय?
कसलं भारी वाटतंय ह्याच्यातच असेच हलकं टाकायचं. सुक्क नाही का करणार? नको सुक्क, हेच खा. बघा आपलं असं झालं तयार.
असं मटण झालं आपलं तयार.
किती छान झालंय ना.
गावठी कोंबड्याचं गावाकडच्या पद्धतीनं मटण. रविवार स्पेशल.
सकाळ सकाळच.
संध्याकाळी संपलं नसतं ना एवढं पण भाजी आम्हाला, म्हणून सणाला सकाळ सकाळ केलं.
हा ना, उद्या सोमवार आहे त्यात.
उद्या सोमवार आहे, उद्या काय खायचे नाही.
कसली भारी ग्रेव्ही ना.
हॅलो बर,
हो का,
आता उद्या काय खायचं नाही. आजच्या दिवशी दिवसभर खायचं, राहिलेलं वाळ्याला टाकायचं.
हो का.
आता आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं करून घ्यायचं.
नाही आपल्याला पातळच लागतं, भाताबरोबर खायला मला आवडतं.
भात घालायचा आहे दीदीच्या आवडीचा.
हम्म, हो का ह्याच्यामध्ये आता काहीच नाही.
दीदीला मटण असलं की भात लागतो.
हम्म.
आता तुम्हाला उकळल्यावर पाहायला भेटन. पुढं होते.